चिकोडी तालुक्यातील सदलगा या महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमा भागात असणाऱ्या सदलगा शहरालगत असणाऱ्या दत्तवाड सदलगा या रस्त्यावर दूधगंगा नदीजवळ तपासणी नाक्याची उभारणी करण्यात आली असून या ठिकाणी महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक गाडीची व इतर वाहनांची कसून तपासणी व वाहनांच्या नोंदी करून घेण्यात येणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर या ठिकाणी तालुका प्रशासन व पोलीस खात्याच्या वतीनं चेकपोस्ट उभारण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी कोणत्याही गैरमार्गाचा वापर होऊ नये, स्वच्छ व पारदर्शी निवडणुका प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात या उदात्त हेतूनं व जनहिताच्या दृष्टीनं शासनानं या चेकपोस्टची निर्मिती केली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत व योग्य पद्धतीनं आणि शांततेनं पार पाडावी, कोणत्याही प्रकारचा गैरवापर, गैरमार्ग कोणीही स्वीकारू नये यासाठी या ठिकाणी या चेकपोस्टची निर्मिती करण्यात आली आहे. या चेकपोस्टच्या ठिकाणी शासकीय कर्मचारी IC Hiremath, constable Arjun Alapur, Mallikarjun Kamble, Nilkant Khade, Akbar Sandi, Salim Sandi इत्यादी कर्मचाऱ्यांसोबत इतर संबंधित कर्मचारी उपस्थित होते. सदलगा शहरातून इचलकरंजी, हुपरी, रेंदाळ, कोल्हापूर आणि सदलगा शहरातून दत्तवाड, कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, टाकळी, सांगली या मार्गावर होणाऱ्या सर्व वाहनांची रात्रंदिवस 24 तास कसून तपासणी केली जाते आहे. या चेकपोस्टला अनेक वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी देऊन कामकाजाची पाहणी केली असल्याचं संबंधित कर्मचारी वर्गाने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. सदलगा प्रतिनिधी, Marathi S News.